नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की काव्याच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतो आणि म्हणूनच आता काव्या प्रिलिम्सला जाण्या अगोदर गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेण्यासाठी देवघरात येते आणि गणपती बाप्पांसमोर हात जोडत म्हणू लागते, बाप्पा माझ्या आयुष्यातील आज सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला आशीर्वाद दे. नेहमीप्रमाणे आजही तू माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहशील याची मला खात्री आहे. बाप्पा तुझा आशीर्वाद माझ्या पाठीशी असू देत, असं म्हणत आता काव्या गणपती बाप्पांना नमस्कार करते. तर त्याचवेळी पार्थ त्या ठिकाणी येतो आणि तथास्तु असं म्हणतो. काव्या वळून पाहते तर त्या ठिकाणी पार्थ आलेला असतो. पार्थला पाहताच काव्याला रात्रीचे क्षण आठवतात. काव्याने पार्थसोबतचं वागणं तिलाच खटकत असतं, तिला खूप वाईट वाटतं आणि शेवटी काव्या आता पार्थची माफी मागते आणि म्हणू लागते, पार्थ खरंच सॉरी. पार्थ विचारतो कशाबद्दल? तर काव्या पार्थला म्हणू लागते, रात्री मी जे काही वागली त्यासाठी खरंच मी तुमच्यासोबत असं वागायला नको होतं, खरंच अगदी मनापासून सॉरी. पार्थ म्हणतो काहीच हरकत नाही, कसं आहे ना परीक्षेचं टेन्शन आणि यामध्ये मूडमध्ये असे बदल होतात, त्यामुळे त्याचा विचार करू नका आणि तो विचार करून तुम्ही तुमच्या परीक्षेवर कुठलाही परिणाम होऊ द्यायचा नाहीये. आणि हो, तुमच्या ह्या एक्झामसाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. काव्या पार्थला म्हणते thank you so much. तर त्यानंतर आता काव्या मागे वळून पाहते तर अजूनपर्यंत अनिशा काही आलेली नसते. आता अनिशाला आवाज देत काव्या म्हणू लागते, अनिशा गं चल ना, किती वेळ लागतोय तुला, आपल्याला एक्झामला जायचं आहे. काव्या पार्थला म्हणते, ही पोरगी ना कधीच वेळेवर तयार होत नाही, आता हिच्यामुळे उशीर झाला तर. तर त्याचवेळी त्या ठिकाणी नंदिनी येते आणि काव्याला शांत करत म्हणते, अगं हो जरा शांत होशील का, आज तुझी परीक्षा आहे आणि एवढी चिडचिड का करतेस तू, तू जरा शांत हो, ती येणारच आहे ना, असं म्हणत आता नंदिनी काव्याच्या हातावर दही साखर देते आणि म्हणू लागते, हे घे दही साखर, तुला परीक्षेला जाताना कुठल्याही प्रकारचं टेन्शन यायला नको, अगदी निवांत शांत डोक्याने परीक्षेला जायचं आहे. तर आता काव्या म्हणते, हो ताई. आता काव्या ते दही साखर खाऊन पाहते तर तिला ते दही आंबट लागतं आणि म्हणूनच काव्या नंदिनीला विचारते, ताई अगं तू यामध्ये साखर टाकायला विसरली आहेस की थोडी टाकली आहेस? नंदिनी म्हणते, अगं काय झालं, अगं मी तर साखर टाकली होती. अरे हो आठवलं, जीवांना कमी साखरेचं दही आवडतं ना, तीच सवय लागून राहिली, थांब मी साखर टाकून आलीच. काव्या म्हणते नाही नको. नंदिनी म्हणते अगं थांब. काव्या म्हणते नाही ताई चालेल तसंही. नंदिनी म्हणते अगदी खरं ना? काव्या म्हणते हो नो प्रॉब्लेम, नको काळजी करूस एवढी. तर त्यानंतर नंदिनी काव्याला म्हणते, आणि हो आजची परीक्षा तुझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, मला माहीत आहे तू खूप छान अभ्यास केलायस आणि परीक्षा ही तुझ्यासाठी चांगलीच जाणार आहे, परंतु शांत डोक्याने विचार करून पेपर लिही, कुठलीही घाई गडबड करू नकोस आणि चिडचिडपणाही करू नकोस. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काल अभ्यास करत असताना तुला घाम आला होता, परंतु तो घाम पुसायला तुझी ही बहीण तुझ्यासोबत होती, पण आज मी नसणार ना, म्हणून तुझ्यासाठी हा रुमाल आणि तो सुद्धा मी एम्ब्रॉयडरी केलेला, असं म्हणत आता नंदिनी काव्याच्या हातात रुमाल देते. काव्या तो रुमाल पाहते तर त्यावर नंदिनीने खूप छान अशी एम्ब्रॉयडरी केलेली असते आणि हार्ट शेप असतो. आता तो पाहिल्यानंतर काव्याला तिचे जुने क्षण आठवतात. ज्यावेळी काव्या आणि जीवा यांच्यामधील प्रेमाचं नातं असतं त्यावेळी काव्याने सुद्धा जीवाला असाच एम्ब्रॉयडरी केलेला रुमाल दिलेला असतो. त्यामध्ये जे के आणि मध्ये हार्ट असतं. तर आता काव्या जरा विचलित होते. काव्याचा तो चेहरा पाहून नंदिनी विचारते, काय झालंय काव्या, सगळं काही ठीक आहे ना, तुला आवडला नाहीये का? काव्या म्हणते, नाही ताई, आवडलाय. तर त्याचवेळी त्या ठिकाणी अनिशा येते आणि काव्याला आवाज देत म्हणते, बरं चल आपण निघूयात ना. नंदिनी म्हणते, अगं थांब ना, तुझ्यासुद्धा हातावर मी दही साखर देते आणि हो तुला सुद्धा या परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा. दोघांनीही खूप चांगला अभ्यास तर केलाच आहात, परंतु आता परीक्षेतही तसंच उत्तीर्ण व्हायचं आहे आणि टॉपमध्ये यायचं आहे. तर त्यानंतर आता पार्थ म्हणू लागतो, चला मी तुम्हाला कॉलेजपर्यंत सोडतो. काव्या म्हणते, कशाला, अहो नको, आम्ही जाऊ शकतो. पार्थ म्हणतो, अहो आज तुमच्या एक्झाम आहेत आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला जर उशीर झाला तर वेळेत पोचणं खूप गरजेचं आहे आणि तसंही मी खरीच आहे ना, चला मी येतो. काव्या म्हणते, नाही नको, मी म्हणाले ना तुम्हाला, आम्ही दोघेही जाऊ शकतो. नंदिनी म्हणते, काव्या अगं ते म्हणतायत ना एवढं, मग जा ना त्यांना घेऊन. काव्या म्हणते, नाही अगं ताई, अगं त्यांना थोडा आराम करू देत ना, आणि तसंही मी आणि अनिशा आमचं रिव्हिजन करत करत गप्पा मारत मारत जाऊच ना, या सगळ्यामुळे ते बोरिंग होतील, म्हणून म्हटलं की नको. पार्थ म्हणतो, बरं ठीक आहे, दरवाजापर्यंत तरी सोडायला येऊ ना. काव्या म्हणते, हो चला. तर आता काव्या आणि अनिशा एक्झामसाठी निघालेले असतात. तर पार्थ त्यांना दरवाजापर्यंत सोडण्यासाठी जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, रम्या तयार होते आणि वसुआत्यांच्या रूममध्ये येत आवाज देत म्हणते, आई अगं झाली का तुझी तयारी? वसुआत्या म्हणतात, हो हो माझी तयारी झाली आहे. अगं तुला सांगू का, रात्रीपासून मी सकाळ कधी होत आहे याचीच तर वाट पाहत होते, असं म्हणत आता दोघीही कॅफेमध्ये जायला निघालेले असतात. तर वसुआत्या म्हणतात, अगं हो, परंतु सुनीता आपल्याशी बोलेल ना? तर रम्या वसुआत्यांना म्हणते, अगं आई, माणसांना कसं बोलतं करायचं हे तर आपल्याला चांगलंच माहीत आहे आणि तसंही माणसांना बोलतं करण्यात आपण दोघी एक्सपर्ट आहोत. तर वसुआत्या हसतच रम्याला म्हणतात, ते तर आहेच ग, पण त्या कॅफेचं नाव माहीत आहे ना तुला, की विसरलीस? रम्या म्हणते, आई अगं अशी कशी विसरेन, कॅफे तक्ष, कॅफे तक्ष बांद्रा. वसुआत्या म्हणतात, कॅफे तक्ष बांद्रा, मग चलो बांद्रा. आणि हो, त्यासाठी गाडी काढली आहेस का?
रम्या म्हणते, हो सगळी तयारी झाली आहे. आता वसू आत्या आणि रम्या कॅफे तक्ष बांद्रा इथे जाण्यासाठी निघालेले असतात. तर दुसरीकडे नंदिनीला ज्या एन आर आयने हाराबद्दल सांगितलेलं असतं त्यांनी सुद्धा फोन केलेला असतो. तर नंदिनी म्हणू लागते, कॅफे तक्ष बांद्रा, हो हो चालेल, काहीच हरकत नाही, मी येईन ना वेदांत, मी येते लवकरच. असं म्हणत नंदिनी सुद्धा आता घाईघाईने कॅफे तक्ष बांद्रा या ठिकाणी जायला निघालेली असते. एकीकडे वसू आत्या आणि रम्या कॅफे तक्षलाच निघालेले असतात, तर दुसरीकडे नंदिनी सुद्धा कॅफे तक्षमध्ये जायला निघालेली असते. आता नंदिनीच्या अगोदरच वेदांत हे तक्ष कॅफेमध्ये पोहोचलेले असतात आणि ते आपली ऑर्डर देतात. सुनीता त्यांची ऑर्डर घेते आणि सुनीता मागे वळून जात असते. त्याचवेळी तिला नंदिनीची धडक लागते. सुनीता नंदिनीला म्हणते, सॉरी सॉरी. तर नंदिनी म्हणू लागते, काही हरकत नाही. असं म्हणत आता सुनीता म्हणू लागते, तुम्ही बसा ना इथे. आता सुनीता तिथून निघून जाते. तर नंदिनी वेदांत यांना विचारते, एक मिनिट, एक्सक्यूज मी, तुम्हीच आहात का मिस्टर वेदांत? मी नंदिनी देशमुख. तर ते आता नंदिनीला ओळखतात आणि म्हणू लागतात, हां बसा ना तुम्ही, तुम्हाला माझ्याशी काही बोलायचं होतं ना? नंदिनी म्हणते, हो, त्यासाठीच मी तुम्हाला भेटण्यासाठी आले आहे. असं म्हणत नंदिनी आपली ओळख करून देत म्हणू लागते की मी नंदिनी देशमुख, मला तुम्हाला हाराबद्दलच बोलायचं होतं. तर त्याचवेळी वेदांत यांना त्यांच्या आईबाबांचा फोन आलेला असतो. वेदांत म्हणू लागतात, बोला ना आईबाबा, तुमची शॉपिंग आवरली आहे का? अहो आपल्याला रात्रीची फ्लाईट आहे, तुम्ही लवकर शॉपिंग आवरा बरं. हो हो, मी तक्ष कॅफेमध्येच आहे, तुम्ही तिथेच येऊन भेटा. असं म्हणत आता ते फोन ठेवतात आणि नंदिनीला म्हणतात, बोला तुम्हाला नक्की काय बोलायचं होतं? आता त्याचवेळी त्या ठिकाणी रम्या आणि वसू आत्याही आलेले असतात. त्यांची नजर तर सुनीताला शोधत असते. वसू आत्या रम्याला म्हणू लागतात, रम्या अगं ती सुनीता आपल्याला भेटेल ना? तर आता रम्या म्हणू लागते, भेटायला काय झालं, तसंही कॅफे तिचाच आहे, मग आपल्याला तर ती सापडणारच आहे ना, चल आपण पुढे जाऊन बघू. असं म्हणत दोघीही तिथून बाजूला जातात. आता त्याच ठिकाणी नंदिनी असती, परंतु त्यांचा काही लक्ष जात नाही. आता रम्या आणि वसुआत्या सुनीताला शोधत असतात. वसुआत्या रम्याला म्हणू लागतात, कुठे असेल ही सुनीता? पण रम्या एक मात्र आहे, आपलं जर नशीब आपल्याला साथ देत असेल ना तर अगदी सुनीता नशिबानेच आपल्या समोर येऊन उभी राहील. असं म्हणत दोघेही आता सुनीताचा शोध घेत असतात आणि पुन्हा एकदा नंदिनीच्या टेबलजवळ येतात. परंतु त्यांनी काही नंदिनीला पाहिलेलं नसतं. नंदिनीची पाठ असते आणि म्हणूनच त्यांना काही ओळखता येत नाही. परंतु त्याचवेळी सुनीता त्यांच्या समोर येते आणि म्हणू लागते, काय झालंय, तुम्ही टेबल शोधताय का? अहो त्या ठिकाणी एक टेबल आहे, तुम्ही बसू शकता. परंतु त्यांची नजर पाहताच सुनीता विचारते, काय झालं, तुम्ही कोणाला शोधताय का? तुम्हाला कोणाला भेटायचं आहे का? वसू आत्या म्हणतात, हो हो, आम्ही कोणाला तरी शोधत शोधतच या ठिकाणी आलो आहोत. रम्या म्हणते, हो ना, आणि ज्यांना शोधत इथपर्यंत आलो आहोत, ज्यांना भेटायचं होतं ते तर आमच्या समोरच आहेत.
आता मात्र सुनीताला काहीच कळत नाही. सुनीता विचारते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? वसू आत्या म्हणते, नाही नाही काहीच नाही. तर सुनीता म्हणते, बरं ठीक आहे, तिथे एक टेबल रिकामी आहे आणि तुम्हाला जर कम्फर्टेबल वाटत असेल तर तुम्ही तिथे बसू शकता आणि ऑर्डर द्या, मी आलेच, असं म्हणत सुनीता तिथून निघून जात असते. परंतु त्याचवेळी वसू आत्या सुनीताला आवाज देतात आणि म्हणतात, सुनीता. आता मात्र सुनीता मागे येऊन पाहते आणि वसू आत्यांनी आपलं नाव कसं काय घेतलं याचा विचार करत वसू आत्यांना विचारतात, तुम्हाला माझं नाव कसं माहीत? तर दुसरीकडे पाहायला मिळतं नंदिनी आता वेदांत यांना म्हणू लागते, खरं तर त्या हाराबद्दल मला काहीच माहीत नव्हतं, परंतु मला जेव्हा कळालं तोपर्यंत जीवांनी तो हार विकला होता आणि म्हणूनच ज्यावेळी मला कळालं की तो हार एका एन आर आयने घेतला आहे त्यावेळी मी शोध घ्यायला सुरुवात केली. तर ते म्हणू लागतात, म्हणूनच तुम्ही तो हार कुठे आहे हे पाहण्यासाठी जाहिरात दिली, सोशल मीडियावर तुम्ही ही बातमी टाकली आणि ती बातमी माझ्यापर्यंत पोचली, परंतु मी तुम्हाला काय मदत करू शकतो, तुम्हाला काय हवंय माझ्याकडून? नंदिनी म्हणते, तो हार. आता मात्र हे ऐकल्यानंतर वेदांत यांना धक्का बसतो. ते म्हणू लागतात, तुम्ही काय बोलताय, इम्पॉसिबल, ते शक्य नाहीये. नंदिनी म्हणते, प्लीज सर ऐकून घ्या ना, मला माहीत आहे तो हार तुम्ही तुमच्या आईसाठी विकत घेतलात, परंतु त्या हारामागे जीवा यांच्या भावना जोडल्या गेल्या आहेत. खरं तर तो हार म्हणजे जीवांच्या खूप जवळचा, त्यांच्या आजीने त्यांना तो दिला होता, अगदी त्यांची शेवटची आठवण म्हणून. ज्यावेळी आजींनी तो हार दिला तेव्हापासून जीवांनी आतापर्यंत तो हार जपून ठेवला होता. तर आता हे ऐकल्यानंतर वेदांत नंदिनीला म्हणतात, हो ना, एवढंच जर होतं मग तुमच्या त्या मिस्टरांनी जीवानी तो हार का विकला, कशासाठी? तर नंदिनी म्हणू लागते, नाही नाही, या सगळ्यामध्ये जीवांचा काहीच दोष नाहीये, जीवांनी जे काही केलं ते माझ्यासाठी केलं. खरं तर जीवांनी माझा आनंद परत आणला आहे, परंतु आज त्यांनी जे काही केलं त्यामुळे ते मात्र स्वतःच्या चेहऱ्यावरचं हसूच विसरून गेले आहेत. माझा आनंद निवास मिळवण्यासाठी त्यांनी हा प्रयत्न केला होता. माझा आनंद निवास मला परत मिळालं, परंतु माझ्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद, त्यांच्या वडिलांच्या नजरेत असणारा त्यांचा मान सन्मान सगळं काही हरवून बसले आहेत ते, परंतु तोच मान सन्मान मला त्यांना पुन्हा मिळवून द्यायचा आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद मला पुन्हा मिळवून द्यायचा आहे, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू मला परत आणायचं आहे. तर हे ऐकल्यानंतर मिस्टर वेदांत आता नंदिनीला म्हणू लागतात, सॉरी, परंतु हे डील नाही होऊ शकत, कारण तुमच्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद आणण्यासाठी तुम्ही हे प्रयत्न करत आहात, परंतु यामागे आता माझ्याही आईच्या भावना जोडल्या गेल्या आहेत. माझ्या आईचा वाढदिवस सेलिब्रेट करण्यासाठी मी इथे इंडियात आलो होतो आणि त्याचवेळी मी माझ्या आईला सोन्याचा हार घेतला आणि तो तिला गिफ्ट दिला. ज्यावेळी मी आईच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि तिच्या नजरेत माझं असणारं प्रेम पाहिलं तेव्हा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद मला हिरावून घ्यायचा नाहीये. आपल्या मुलाने आपल्यासाठी सोन्याचा हार बनवला आहे ही ज्यावेळी भावना आईच्या डोळ्यातून मी पाहिली ती भावना आणि तिच्या डोळ्यातून समाधानाचे तरळणारे ते अश्रू मला आजही आठवत आहेत आणि ते मी कधीच विसरू शकत नाही. त्यामुळे खरंच सॉरी, परंतु हार नाही मिळू शकत. तुम्ही एक काम का नाही करू शकत? तसा नवीन हार तुम्ही का नाही बनवून घेत आहात? म्हणजे त्याच डिझाईनचा तुम्ही हार बनवून घेतलात तर काहीच हरकत नाहीये. हे ऐकल्यानंतर नंदिनी मिस्टर वेदांत यांच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, सोन्याचा नवीन हार. सर, या जगात सगळंच जर विकत घेता आलं असतं ना तर या जगातील श्रीमंत लोक आहेत ना ते सगळ्यात सुखी असले असते. सर, सोन्याचा हार मी आताही बनवून घेऊ शकते, काहीच हरकत नाही. तो हार मी मिळवेन, परंतु त्यामागची आजींची पुण्याई ती कशी मी मिळवणार आहे आणि ती कशी मला मिळणार आहे? तो हार आजींनी माझ्या नवऱ्याला दिला होता, ती शेवटची आठवण म्हणजेच त्यांचा तो आशीर्वाद, त्यांची ती पुण्याई ती मला नाही नवीन हारातून मिळू शकत, नाही सोन्याच्या नवीन दागिन्यातून मिळू शकत. या हाराच्या रूपाने त्यांनी माझ्या नवऱ्याला जो आशीर्वाद दिला आहे तो मी कुठून आणू सांगा ना. हा हार पाहिल्यानंतर माझ्या सासऱ्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या आईंच्या आठवणी असतात. त्या हारामध्ये त्यांना त्यांच्या आईची माया दिसते आणि माझ्या सासूबाईंना या हारातून त्यांनी केलेले सोहळे आठवतात. हे मी कुठून आणणार आहे सर? हे सगळं काही मला एकच आणि तोच हार देऊ शकतो आणि म्हणूनच सर आज मी तुम्हाला भेटण्याचं हेच कारण आहे, असं म्हणत नंदिनी आता त्या सरांना वेदांत यांना रिक्वेस्ट करू लागते. मिस्टर वेदांत नंदिनीला म्हणू लागतात, नाही हे पॉसिबल नाहीये, कारण तुम्ही जे बोलताय ते प्रॅक्टिकल नाहीये. तर नंदिनी म्हणू लागते, सर प्रॅक्टिकल नाहीच आहे, इमोशनली आहे, कारण त्या भावना आहेत आणि भावना प्रॅक्टिकल नसतात तर ते इमोशनलीच असतात. आयुष्यात माणसं चुकतात परंतु ती चुकीची नसतात आणि त्यांच्या भावनाही चुकीच्या नसतात. सर मला माहीत आहे मी तुमच्याकडे तो हार परत मागणं खरंच खूप चुकीचं आहे आणि मी ती चूकही करत आहे. मला माहीत आहे हार परत मागणं योग्य नाही आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहे. मी तुम्हाला म्हणू शकते की मी तुम्हाला हवा तेवढा पैसा देईन, हवे तेवढे पैसे द्यायलाही मी तयार आहे, परंतु तो हार मला परत द्या. पण मी तसं नाही म्हणणार, कारण पैशापेक्षा त्या मागच्या भावना खूप महत्त्वाच्या आहेत. ज्याप्रमाणे आमच्या भावना जोडल्या गेल्या आहेत त्याचप्रमाणे तुमच्याही भावना त्या हाराच्या मागे जोडल्या गेल्या आहेत आणि असं असताना तो हार परत घेणं खरंच खूप चुकीचं आहे. सर तुम्हाला माहीत नाही, परंतु तुम्हाला शोधण्याचा आम्ही खूप प्रयत्न केला. खूप प्रयत्नानंतर तुमची आणि माझी भेट घडली आहे. खरं तर ही भेट नशिबाने घडली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही. जर एवढी अशक्य गोष्ट शक्य होऊ शकते, आपली भेट जर घडू शकते, तर मग यामागे काहीतरी हेतू असेलच ना, काहीतरी योगायोग असेलच ना. सर प्लीज तो हार मला. आता मात्र मिस्टर वेदांत नंदिनीना म्हणू लागतात, सॉरी परंतु तो हार मी परत नाही देऊ शकत. तुम्ही जे बोलताय ते खरंच शक्य नाहीये, इम्पॉसिबल. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच पटत नाहीये आणि एखादी गोष्ट तुम्ही असं कसं मागू शकता? तो हार म्हणजे त्याच्या मागे आमच्याही भावना आहेतच, मी तुम्हाला समजून घेऊ शकतो. परंतु एक गोष्ट एक मला सांगा, खरं तर इमॅजिन करा, समजा तुम्ही माझ्या जागी असता आणि मी जर तुमच्याकडे तो हार मागण्यासाठी आलो असतो तर तुम्ही तो हार मला दिला असता का? आता यांचा हा प्रश्न ऐकून नंदिनी शांतच होते. तर मिस्टर वेदांत नंदिनीला म्हणतात, बोला ना, तुम्ही तो हार मला दिला असता का? आता मात्र नंदिनी काहीच बोलत नाही. नंदिनी शांतच होते, तिला काय बोलावं काहीच कळत नाही. तर दुसरीकडे सुनीता वसुआत्या आणि रम्या यांना विचारतात, मला सांगा, बोला ना, तुम्ही मला कसे ओळखता आणि तुम्हाला माझं नाव कसं माहीत? तर वसुआत्या सुनीता यांना म्हणते, तुम्ही मानिनीच्या मैत्रीण ना? आता मात्र सुनीता शांतच होते. सुनीताला मानिनीताईंनी मारलेलं आठवतं आणि घराबाहेर हाकललं ते सर्व क्षण आठवतात. आता सुनीता वसुआत्या यांना प्रश्न विचारत म्हणते, कोण आहात तुम्ही? तर वसुआत्या आपली ओळख करून देत म्हणतात, मी विक्रमची बहीण, मानिनी वहिनी आहे माझी. तर सुनीता म्हणू लागते, असाल, परंतु त्यांचा आणि माझा आता काहीही संबंध नाही, असं म्हणत सुनीता तिथून निघून जात असतात. परंतु त्याचवेळी रम्या तिच्या हातात असणारा पेनड्राईव्ह सुनीता यांना दाखवते आणि म्हणू लागते, याच्याशी तर तुमचा संबंध असेलच ना? आता मात्र सुनीता यांना धक्काच बसतो. तर सुनीता आता वसुआत्यांना विचारतात, हे हे तुमच्याकडे कसं आलं? तर वसुआत्या म्हणू लागतात, ते सगळं जाऊ देत, परंतु दिवाळीच्या दिवशी तुम्ही आमच्या घरी आला होता ना, आणि त्याचवेळी मानिनीने तुम्हाला मारलं होतं, घराबाहेर काढलं होतं, नक्की काय घडलं होतं त्या दिवशी सांगा सुनीताजी. तर सुनीता वसुआत्यांना म्हणू लागतात, ऐका ना, या सगळ्याशी तुमचं काय देणं घेणं? तुम्ही इथे कॅफेमध्ये आला आहात ना, मग तुम्हाला जे हवंय ते घ्या आणि इथून निघून जा, कारण इथे बाहेर कस्टमर वेटिंगवर आहेत. तर वसुआत्या म्हणू लागतात, आम्हीही वेटिंगवरच आहोत आमच्या प्रश्नाची उत्तरं मिळण्यासाठी. सुनीताजी, तुम्ही दिवाळी दिवशी आमच्या घरी आला होता आणि पोट तिडकीने मानिनीला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता. तुम्ही मानिनीला पुराव्यानिशी काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न करत होता, परंतु मानिनी मात्र तुमचं काही ऐकून घ्यायला तयारच नव्हती. नक्की काय घडलं होतं त्या दिवशी की ज्यामुळे मानिनी एवढी चिडली आणि तिने तुम्हाला घराबाहेर काढलं? सुनीता म्हणू लागते, हो, ती चिडली होती, कारण मी तिला पोटतिडकीने कितीही काही सांगण्याचा प्रयत्न केला, पुरावे दाखवण्याचा प्रयत्न केला, तरी सुद्धा तिला मात्र काही ऐकून घ्यायचंच नव्हतं, कारण त्या दिवशी मानिनीच्या डोळ्यावर सुनेच्या प्रेमाची पट्टी होती आणि म्हणूनच सुनेचं प्रेम प्रकरण तिला जाणून घ्यायचंच नव्हतं. आता हे ऐकल्यानंतर वसू आत्या आणि रम्या या दोघींनाही धक्का बसतो. तर रम्या आता सुनीताला म्हणते, काय सुनेचं प्रेम प्रकरण म्हणजे त्या काव्याचं प्रेम प्रकरण? सुनीता म्हणते, हो, त्या काव्याचंच प्रेम प्रकरण, त्या लबाड मुलीचं, आणि तेच प्रेम प्रकरण मला मानिनीला सांगायचं होतं, त्यासाठी मी पुरावेही गोळा केले होते, परंतु नाही, मानिनीला काही ऐकूनच घ्यायचं नव्हतं. तिचा तिच्या सुनेवर असणारा विश्वास एवढा आंधळा होता की तिने आपली असणारी जुनी मैत्री आणि हा पेनड्राईव्ह ज्याच्यामध्ये सर्व पुरावे होते ते सगळं काही ठेचून टाकलं.
आता सुनीताचं हे बोलणं ऐकल्यानंतर वसू आत्या आणि रम्या या दोघींनाही धक्का बसतो. त्यांना काय बोलावं काहीच कळत नाही. तर रम्या आता सुनीताला विचारते, म्हणजे यामध्ये नक्की काय होतं की जो पुरावा तुम्ही मामींना दाखवण्यासाठी आला होता? तर सुनीता म्हणू लागते, यामध्ये तोच पुरावा होता ज्या मानिनीच्या सुनेचं प्रेम प्रकरण मी सर्वांसमोर उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत होते. यामध्ये व्हिडिओ होता काव्या आणि तिच्या बॉयफ्रेंडचा. तर आता हे ऐकल्यानंतर वसू आत्या आणि रम्या या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकते. वसू आत्या म्हणतात, काय? तर सुनीता म्हणते, हो ना, ते नेहमी याच कॅफेत यायचे, या कॅफेत यायचे, तासन तास गप्पा मारायच्या आणि त्यानंतर प्रेमाचे चाळे, एकमेकांना गिफ्ट काय द्यायचे, फूल काय द्यायचे आणि त्यानंतर एवढ्या भांडणानंतर सुद्धा एकाच कपात कॉफी प्यायचे आणि मग तो तिला फ्लँकीस द्यायचा आणि ती असा हात करत अडवायची. हे सगळे चाळे इथेच चालू असायचे त्यांचे. आणि तेच तर सगळं काही मला मानिनीला सांगायचं होतं, तिचे डोळे उघडायचे होते, परंतु तिला तर काही ऐकूनच घ्यायचं नव्हतं. परंतु तुम्हाला काही अजून ऐकायचं आहे असं म्हणत सुनीताने सगळं काही काव्याबद्दल वसू आत्या आणि रम्या यांना सांगितलेलं असतं. आता रम्या आणि वसू आत्या यांचे डोळेच फिरतात, दोघेही एकमेकींकडे पाहू लागतात. तर इकडे नंदिनी मिस्टर वेदांत यांच्या प्रश्नाचं उत्तर देत म्हणते, आता मी काय सांगू, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. तो हार जर माझ्याकडे असता आणि तुम्ही जर तो मागण्याचा प्रयत्न केला असता तर मी सुद्धा दिला नसता. तर मिस्टर वेदांत म्हणू लागतात, बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं तर उत्तर मिळालं आहे आणि तरी सुद्धा तुम्ही माझ्याकडे तो हार मिळवण्यासाठी विनंती करत आहात, कसं शक्य आहे सांगा ना. अहो मला माहीत आहे त्यामागे तुमच्याही भावना आहेत आणि मी त्या भावनांची कदर करतो, मी तुमच्या भावना समजू शकतो, परंतु मिसेस देशमुख मी तो हार नाही देऊ शकत. याच बदल्यात मी तुम्हाला एक सल्ला मात्र नक्कीच देऊ शकतो. तुम्ही एक काम करा, मार्केटमधून जसाच तसा एक हार बनवून घ्या आणि तो हार तुम्ही घरच्यांसमोर घेऊन जा. बघा सर्वांच्या चेहऱ्यावरचा आनंद नक्कीच परत येईल. तुम्ही त्या हाराबद्दल कोणाला काहीच सांगू नका, अगदी तुमच्या नवऱ्याला सुद्धा कोणाला काहीच कळणार नाही, कारण मार्केटमध्ये तशाच डिझाईनचा हार तुम्हाला नक्कीच मिळू शकतो. आता हे ऐकल्यानंतर नंदिनी मिस्टर विक्रांत यांना म्हणू लागते, हो अगदी खरं आहे, कोणाला काहीच कळणार नाही, परंतु मला कळणार ना, आणि हे सत्य मला माहीत असणारच ना. सर तुम्ही बोलताय ते अगदी खरं आहे, परंतु जेव्हा जेव्हा त्या हाराची मी स्वतःहून पूजा करेन तेव्हा मात्र माझी मान शर्मने खाली जाईल. मी घरच्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद परत आणेन, परंतु मी स्वतःच्याच नजरेत मात्र उतरलेली असेल. मी घरच्यांच्या चेहऱ्यावर एका क्षणासाठी आनंद आणू शकते, परंतु माझी ही चूक मला आयुष्यभर लक्षात राहील. हे सगळं काही मला आयुष्यभर लक्षात राहील आणि त्या सगळ्याचं गिल्ट मी कधीच विसरू शकत नाही. या सगळ्या गिल्टमुळे मी रात्र रात्र झोपूही शकत नाही, कारण मी केलेली चूक लपवून मी नाही शांत झोपू शकत. माझे बाबा मला नेहमी म्हणायचे, नंदिनी चार पैसे कमी कमव परंतु रात्री शांत झोप लागेल अशीच कामं करायची, त्यामुळे सर मी असं नाही करू शकत असं म्हणत नंदिनीने हे करण्यासाठी स्पष्ट नकार दिलेला असतो. तर इकडे रम्या तिला सगळं काही आठवतं आणि ती म्हणू लागते, एक मिनिट, मधल्या काळात मामी काव्यासोबत नीट वागत नव्हती, तिचा तिरस्कार करत होती, हे तेच कारण असेल का? तर वसुआत्या म्हणतात, हो ना रम्या, म्हणजे मानिनी तिचा तिरस्कारही करायची आणि तिने तिला गेस्ट रूममध्येही शिफ्ट केलं होतं, नाहीतर कशाला मानिनी तिला गेस्ट रूममध्ये शिफ्ट करेल. कदाचित यांच्यावर विश्वास ठेवूनच मानिनीने काव्याला गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं असावं. तर हे ऐकल्यानंतर सुनीता म्हणू लागते की हो, मानिनीचा माझ्या बोलण्यावर विश्वास बसला होता आणि म्हणूनच तिने तिला गेस्ट रूममध्ये शिफ्ट केलं. परंतु मधल्या काळात पार्थच्या बाबतीत अशी काही घटना घडली की त्यानंतर मानिनीला असं वाटू लागलं की काव्या ही खूप साधी भोळी, समजूतदार आणि पतिव्रता स्त्री आहे आणि म्हणूनच शेवटी तिने तिच्यावर विश्वास ठेवलाच. परंतु काव्याच्या अफेअरची मी साक्षीदार आहे, मला काव्याच्या अफेअरबद्दल सगळं काही माहीत आहे, अगदी लग्नानंतरही. हे ऐकल्यानंतर वसुआत्या आणि रम्या या दोघांनाही धक्का बसतो. रम्या सुनीता यांना विचारते, लग्नानंतर म्हणजे? तर सुनीता म्हणू लागते, लग्नानंतरही ते दोघेही इथेच यायचे, इथेच भेटायचे आणि खरं सांगायचं तर एके दिवशी मानिनी त्यांना रंगेहात पकडण्यासाठीही आली होती, परंतु काव्याच्या या नंतरच्या चांगुलपणामुळे मानिनीने माझ्यावर विश्वासच ठेवला नाही. तर आता रम्या म्हणू लागते, म्हणजे पार्थ हॉस्पिटलमध्ये असताना तिने पेट्टा दिवा हातावर घेतला होता तोच का प्रसंग? तर आता सुनीता म्हणू लागते, हो, काव्याने हातावर पेट्टा कापूर काय घेतला आणि पार्थसाठी देवी आईजवळ प्रार्थना काय केली आणि मानिनीच्या नजरेत स्वतःचा मोठेपणा दाखवून दिला, परंतु काव्या म्हणजे काय आहे हे मला सगळं काही माहीत आहे. तर आता रम्या त्यांना विचारते, मग त्या मुलाचं आणि काव्याच्या प्रेम प्रकरणाबद्दल जसं तुम्हाला माहीत आहे तसा तुमच्याजवळ अजूनही पुरावा आहे का? म्हणजे ते C C T V footage असेल ना तुमच्याकडे? तर सुनीता म्हणू लागते, मी कशाला ते ठेवू? जर मानिनीचा माझ्यावर विश्वासच नसेल तर तो व्हिडिओ ठेवून मी माझी मेमरी फुकट का घालवायची? ज्या दिवशी मानिनीने माझ्या कानाखाली मारलं आणि मला हाताला धरून घराबाहेर काढलं त्या क्षणाला मी इथे आले आणि तो व्हिडिओ डिलीट केला. आता माझ्याकडे कुठलाही पुरावा नाही, मी असणारे सर्व पुरावे नष्ट केलेत. जिथे मानिनीचाच माझ्यावर विश्वास नाहीये तर मग त्या सी सी टी व्ही फुटेजचा किंवा मानिनीला सगळं काही सांगून तरी काय उपयोग? असं म्हणत सुनीता यांनी आपल्याकडे C C T V footage नाही असं सांगताच रम्याला काय करावं काहीच कळत नसतं. रम्या सुनीता यांना म्हणू लागते, ऐका ना, त्या मुलाचा जर तुमच्याकडे व्हिडिओ नाहीये तर एखादा फोटो वगैरे तर असू शकतो. तर सुनीता विचार करतात, त्यांना आठवतं की एके दिवशी त्यांनी जीवाचा फोटो काढलेला असतो. सुनीता म्हणू लागतात, फोटो ना?
तो माझ्याकडे असेल, मी काढला होता. तर वसू आत्या म्हणतात, असेल ना, मग तो चालेल आम्हाला, तुम्ही दाखवा ना आम्हाला. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मिस्टर वेदांत नंदिनीला म्हणू लागतात, सॉरी, माफ करा, परंतु मी या क्षणी तुमची कुठलीही मदत नाही करू शकत. हे डील नाही होऊ शकत. ज्याप्रमाणे तुमचं तुमच्या कुटुंबावर प्रेम आहे तसंच माझंही माझ्या कुटुंबावर प्रेम आहे, स्पेशली माझं आईवर, आणि माझ्या आईला मी असं निराश नाही करू शकत. त्यासाठी खरंच मला माफ करा, मी तुमच्या भावना समजू शकतो, परंतु सॉरी. असं म्हणत वेदांतने आता नंदिनी समोर हात जोडलेला असतो. व नंदिनी म्हणू लागते, सर प्लीज प्लीज एकदा विचार करा ना, प्लीज एकदा विचार करा, तुम्हाला हवं तर वेळ घ्या, परंतु तुम्हालाही कळेल की मी खरंच तुम्हाला रिक्वेस्ट का करत आहे. सर, माझ्या घरच्यांच्या सुखासाठी मी हा विचार करत आहे. त्यांचं सुख मला परत मिळवून द्यायचं आहे, त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद मला परत मिळवून द्यायचा आहे. सर प्लीज काहीतरी करा ना, प्लीज माझी एवढी मदत नाही का करू शकत? हवं तर मी तुमच्या आईंना भेटू का? आता हे ऐकल्यानंतर मिस्टर वेदांत चिडतात आणि म्हणू लागतात, काय तुम्ही माझ्या आईला भेटायचं बोलताय? अहो हे तुम्ही बोलूच कसं शकता? एक मिनिट, माझ्या आईला भेटायचा विचारही मनात आणू नका. तुम्ही तिला भेटून काय सांगणार आहात? तिच्याशी तुम्ही काय बोलणार आहात? तिला इमोशनल ब्लॅकमेल करणार आहात का, की तिच्या गळ्यातील तो हार काढून घेणार आहात? नंदिनी म्हणू लागते, प्लीज सर प्लीज असा गैरसमज नका करून घेऊ. असं म्हणत ती वेदांत यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु मिस्टर वेदांत खूप चिडलेले असतात. नंदिनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ते समजूनच घेत नसतात. आणि त्याचवेळी वेदांत अशी हाक ऐकू येते. नंदिनी आणि मिस्टर वेदांत पाहतात तर त्यावेळी मिस्टर वेदांत यांचे आई वडील त्या ठिकाणी आलेले असतात. त्यांना पाहताच नंदिनीला धक्काच बसतो, कारण नंदिनी वेदांत यांच्या आईवडिलांना अगोदरच ओळखत असते. नंदिनीने एका दिवशी पार्थची ओळख करून देत म्हणालेली असते की हे दिवाकर पटवर्धन आणि या त्यांच्या मिसेस मंगला पटवर्धन. आता ते क्षण नंदिनीला आठवतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं वसू आत्या आणि रम्या यांच्या हाती पुरावा लागलेला असतो. आता रम्या म्हणू लागते, आई आता हा पुरावा पार्थला दाखवायचा आहे. एकदा का काव्याच्या अफेअरबद्दल पार्थला कळालं की आपोआपच त्यांचं नातं तुटेल. पार्थ काव्याला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करेल. मग मात्र पार्थ आणि काव्या कधीही एकत्र येऊ शकत नाहीत. तर दुसरीकडे आता वेदांत आपल्या आईंना म्हणू लागतात, आई नंदिनी हा हार मागत आहेत असं म्हणतात. आता नंदिनी पुढे येते आणि त्या हाराला स्पर्श करण्यासाठी हात पुढे करते, परंतु ती पुन्हा एकदा आपला हात मागे घेते आणि आपले अश्रू पुसू लागते. आता मंगलाताई नंदिनीला समजून घेतील का आणि तिचा तो आनंद परत आणण्यासाठी मदत करतील का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि हो, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.